नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी चौकडे पाऊस सुरू झालेला आहे. याच्यामध्येच आता जी देठलॉक होऊन आपली फळगळ आहे, मग ती संत्रा बागेवरची असो किंवा मोसंबी बागेवरची असो, तर शेतकऱ्यांचे फोन पण येत आहेत की सर आमच्या बागेमध्ये देठलॉक होऊन फळगळ होऊ राहिलेले आणि याच्यावरती नेमका आपण पर्याय कसा काढावा किंवा याच्यावरती आपण कोणत्या बुरशीनाशकाची कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करावी. मित्रांनो, ही फळगळ नेमकं का होते आणि या फळगळीमागचे नेमकं कारण काय असू शकतात, हाच आपला आजचा विषय असणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मात्र एक लाईक करायला या ठिकाणी कंजूशी करू नका. मित्रांनो, मोसंबी संत्रा बागेमध्ये डेटलॉक होऊन होणारी फळगळ, आता नेमकं ही फळगळ का होते तर याच्यावरती चार पाच मुद्दे आपण घेतलेले आहेत आणि ते मुद्दे असे आहेत की जास्त प्रमाणात पाऊस आणि कोलोट्रोटिकम, दुसरा मुद्दा तीन ते पाच वर्षाची झाडे, पाणी साचून ठेवणारी जमीन, त्याचबरोबर अन्नद्रव्याचा कमी पुरवठा व चुकीची मेहनत, आणि या ठिकाणी पाचवा मुद्दा जो घेतलेला आहे तो म्हणजे नत्राचा अतिरिक्त वापर. या पाच मुद्द्यांनी नेमकं आपल्या जमिनीमध्ये म्हणा किंवा आपण नेमकं कोणता मुद्दा आपल्याशी संलग्न आहे आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर ती डेटलॉक होऊन या ठिकाणी गळत आहेत. तर मित्रांनो, पहिला मुद्दा जो आहे जास्त प्रमाणात पाऊस आणि कोलोट्रोटिकम. कोलोट्रोटिकम नावाची बुरशी कधी तयार होते तर ज्यावेळेस आपल्या इथं जवळजवळ सात आठ दिवस जर पा पाऊस सलग लागून राहिला तर त्याच्यानंतर आपल्या झाडावरची जी फळं असतात तर या ठिकाणी त्या फळांच्या देठाभोवती जे असतं तर या ठिकाणी पावसाचं पाणी साचलं जातं. म्हणजे या ठिकाणी पाऊस पडतो, सतत पाऊस पडत राहतो आणि या ठिकाणी पावसाचं जे पाणी पडतं तर ते इथं साचतं. त्याच्यानंतर या ठिकाणी बुरशीचा उपद्रव वाढतो आणि त्याच्यानंतर कोलोट्रोटिकम नावाची बुरशी या ठिकाणी तयार होते आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी हा जो राऊंड असतो तर तो तक तपकिरी कलरचा किंवा त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्यापैकी जसं एखादं भाजलेलं ठिकाण असतं तर तसा राऊंड सडल्यासारखा होतो या फळाच्या देठाभोवती आणि हे फळ नीटच जमिनीवर खाली गळून पडतं आणि फळ गळाल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी त्याचा जो भाग असतो तर या ठिकाणी असाच गोल राऊंड मध्ये सडल्या जातो आणि तेव्हा आपण ओळखू शकतो की आपली जी फळगळ होते ती म्हणजे कोलोट्रोटिकम नावाच्या बुरशीमुळे या ठिकाणी होत असते. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा आणि राहिला प्रश्न याचा, तर याचं निर्मूलन कसं करू शकतो तर आपल्याला या ठिकाणी कोलोट्रोटिकम बुरशी जी असते तर तिच्यासाठी आपल्याला आंतरप्रवाही प्लस आपल्याला या ठिकाणी कॉन्टॅक्ट फंगिसाइड घेणं गरजेचं आहे, म्हणजे बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक का घ्यायचं मित्रांनो, तर ही बुरशी जी आहे तर ती वरतून तयार होते, त्याचबरोबर आणि सिस्टमॅटिक घेतल्याने या ठिकाणी जर इतर बुरशीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या झाडावरती झालेला असेल तर झाडाच्या आतमध्ये कार्य करणारी सुद्धा बुरशीनाशक आपल्याला हवी आहेत, जेणेकरून या ठिकाणी आतली बुरशी प्लस बाहेरची बुरशी ही समूळ नाहीशी झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आंतरप्रवाही प्लस त्याच्यामध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाइड घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपण काय घेऊ शकतो तर कार्बनडायझिम प्लस या ठिकाणी मोनकोजेबचा वापर आपण करू शकतो.
या दोन्हीचा वापर केला ना या ठिकाणी आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटतील. आणि त्याच्यानंतर आंतरप्रवाही प्लस कॉन्टॅक्ट या दोन्ही बुरशीनाशक आपल्या बागेमध्ये गेल्यानं आपल्या या बुरशीपासून समूळ मुक्तता शंभर टक्के होईल. मित्रांनो, जाणून घेऊया दुसरा मुद्दा काय आहे, तर तीन ते पाच वर्षाचे झाडे. आता तीन ते पाच वर्षाच्या झाडाचा आणि देठ लॉक होण्याचा नेमका संबंध काय? तुम्ही म्हणता नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय? तर मित्रांनो, जर आपले तीन ते पाच वर्षाच्या दरम्यानची जी झाडं असतात तर ती काय करतात, ताबडतोब अन्न अन्नद्रव्य उचलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात असते आणि याचमध्ये जितक्या स्पीडनं त्यांच्यावरती माल सुद्धा थोडा पातळ असतो. आता आपण जर लक्षात घेतलं तर जी दहा ते बारा वर्षाची जी झाडं असतात दोन महिन्याचा अंतर पडतो हार्वेस्टिंग मध्ये, म्हणजे दहा ते बारा वर्षाचे जे झाडावरती माल असतो तर तो दोन महिन्याने लेट हार्वेस्टिंगला येतो आणि हा त्याच्या आधीच दोन महिने आधी हार्वेस्टिंगला येतो.
यांचा
म्हणजे यांचा मुद्दा काय होतो, जर आपलं एखादं झाड असेल तीन ते पाच वर्षाच्या आतमधलं तर हे काय करतं की झटपट मुळ्या जेवढ्या ऍक्टिव्ह असतात किंवा जेवढ्या अन्नद्रव्य घेतात तसंच या फळांना देतात डायरेक्टली, आणि फळांना दिल्याच नंतर फळांची साईज झटपट झटपट बनत चालते. त्याच्यानंतर झाड तर घेत आहे परंतु या फळांची क्षमताच राहत नाही की त्याच्यानंतर पुढे पोसण्याची किंवा फुगण्याची. प्लस मध्ये या झाडांची ताकद सुद्धा तेवढी नसते किंवा ते तेवढं बनलेलं नसतं, मजबूत नसतं की हे फळं जे आहेत तर ते जास्त टायमापर्यंत स्वतःच्या शरीरावरती टिकून ठेवल. म्हणून झाडावरची जी देठ लॉक आहे तर इथं देठ लॉक होऊन डायरेक्ट ही फळं जमिनीवरती पडत असतात. हा झाला दुसरा मुद्दा. मित्रांनो, तिसरा मुद्दा असतो की जो पाणी साचून ठेवणारी जमीन. आता याच्यामध्ये तीन ते पाच वर्षाची जी बगीचा असते तर याच्यावरची जरी थोडीफार फळं गळाली तरी डायरेक्ट असं समजून जाऊ नका की आपल्या बागेमध्ये कंटिन्यू गळच होणार आहे म्हणून. जितका मुळ्यांचा विकास होईल, जितक्या मुळ्या डेव्हलप होत्या या झाडांच्या, तितकं झाड कणखर बनेल आणि त्याच्यानंतर हे झाड जसं जसं डेव्हलप होईल त्याच्यानंतर आपल्या झाडावरती ऑटोमॅटिक माल टिकून राहणार आहे, त्याच्याबद्दल काळजी करू नका. मित्रांनो, या ठिकाणी पाणी साचून ठेवणारी जी जमीन असते तर या ठिकाणी आपण जर मेहनत केली असेल, रोटा मारला असेल किंवा अन्य इतर साधनाने जर मेहनत केली असेल तर या ठिकाणी पाणी साचून जर राहिलं तर काय होतं की ज्यावेळेस झाडांच्या ह्या मुळा असतात तर ह्या ह्या जमिनीमध्ये जातात आणि सलगची जी वल असते तर ती वल मुळ्यांच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करते. म्हणजे सतत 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 वलच वलच जर असेल तर या ठिकाणी काय होतं, मुळांचे जे जीवाणू असतात मातीमधले तर त्यांचं कार्य स्टॉप होतं. त्याचबरोबर मुळांचं जे अन्नद्रव्य घेऊन झाडांना पोहोच करण्याचं किंवा या ठिकाणी फळांना पोहोच करण्याचं जे काम असतं तर या ठिकाणी ते मंदावलं जातं आणि त्याचमध्ये या ठिकाणी त्या फळांचा विकास होणं थांबतं. परिणामी या फळांना कमी अन्नद्रव्य पोहोच झाल्यामुळं या ठिकाणी सुद्धा डेटलॉक होते हळूहळू आणि त्याच्यानंतर हीच फळं जमिनीवरती परत गळून पडतात. म्हणून जर आपली पाणी धरून ठेवणारी किंवा आपल्या जमिनीला उतार नसेल तर शंभर टक्के पाणी काढून देण्याची सुविधा तयार करा, म्हणजे आपली ही समस्या येणार नाही. आणि वापसा परिस्थिती जेवढी चांगली बागेमध्ये असेल तर तेवढी झाडं चांगली राहत असतात, त्याच्यावरची फळं सुद्धा चांगली राहत असतात. त्याच्यासाठी जास्तीत जास्त पाणी लवकर बाहेर गेलं पाहिजे, याच्यासाठी काळजी घ्या. मित्रांनो, या ठिकाणी चौथा मुद्दा आहे तो म्हणजे अन्नद्रव्याचा कमी पुरवठा व चुकीची मेहनत. आता होतंय काय नेमकं की पाऊस पडला, मुळ्या झाडांच्या ऍक्टिव्ह झाल्या आणि त्याच्यानंतर परत ऍक्टिव्ह मुळा आपण तोडल्या आणि झाडावरचे जे फळं आहेत तर या ठिकाणी फळांची भूक वाढलेली, या झाडांच्या वरती जी फळं असतात तर त्यांची भूक वाढल्या जाते आणि त्याच्यानंतर नेमकं आपण मुळ्या तोडतो. परत आपण जर त्यावेळेस रोटावेटरने वगैरे मेहनत केली तर झाडांच्या मुळे डिस्टर्ब होतात आणि गंमत अशी होते की सतत जर पाऊस लागून राहिला किंवा पाऊस जरी लागून नाही राहिला तरी त्या फळांची भूक भागल्या जात नाही आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी आपली तिथं सुद्धा समस्या येऊ शकते किंवा डेटलॉक होऊन या ठिकाणी फळगळ होत असते किंवा त्याचबरोबर जी मुळं जमिनीच्या आतमध्ये मुळं असतात झाडांची, तर या ठिकाणी मुद्दा काय येतो की मुळं तुटल्यानंतर अन्नद्रव्याचा पुरवठा फळांना कमी होतो आणि फळं ही जमिनीवरती गळून पडू शकतात. म्हणजे तिथं सुद्धा डेटलॉक होण्यासारखी किंवा अधुऱ्या परिपक्व अवस्थेमध्ये फळं जमिनीवरती गळत असतात. आता याच्यामध्ये किंवा अधुऱ्या परिपक्व अवस्थेमध्ये फळं जमिनीवरती गळत असतात. आता याच्यामध्ये चौथा जो मुद्दा येतो, आता याच्यामध्ये पाचवा जो मुद्दा येतो तो म्हणजे नत्राचा अतिरिक्त वापर. आता तुम्ही नत्र जर समजा जसं झाड आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्यासाठी आपण सतत झाडांना नत्राचा पुरवठा हा जास्त करत असतो, परंतु आपण मिक्स खतामध्ये नत्र दिलं, त्याच्यानंतर वाजवीपेक्षा जास्त युरियाचा डोस मारला किंवा एकूण आपण गोमूत्र पण सोडतोय आणि जर अतिरिक्त नत्र जर आपल्या झाडांना झालं तर त्याचा उलट परिणाम असा होतो की जी ग्रोथ व्हायची ती होत नाही, परंतु या ठिकाणी फळं जे असतात तर फळांना काय असतं की एक मजबूत आकार आला पाहिजे. या ठिकाणी मजबूत आकार खूप महत्वाचा आहे. आता जर मजबूत फळ असेल किंवा एखादा पैलवान मजबूत असेल, फक्त काडीमोडी वाढण्यात अर्थ नसतो, तर तो मजबूत हवा असतो, तेव्हाच तो कुस्ती चांगली करू शकतो. या ठिकाणी सर्वांगीण विकास फळांचा होणं गरजेचं आहे. हे एखादं जर फळ असेल तर हे सारखं वाढत चाललं पाहिजे आणि हे फळ फळ दमाने का वाढत नाही पण एकदम जबरदस्त त्याची क्वालिटी असली पाहिजे आणि त्याच्यानंतर ते फळ देठाला जाम धरून राहत असतं आणि त्याचमध्ये पोषण सुद्धा व्यवस्थित भेटत असतं आणि त्याच्यानंतर पोषण म्हणजे त्याला नत्र हवं असतं, स्फुरद, पालाश, त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा हा व्यवस्थित लागत असतो, तेव्हा ते फळ एकंदरीत मजबूत होत असतं. आणि आपल्या झाडाला जवळजवळ सोळा ते सतरा प्रकारचे म्हणजे मोसंबी आणि संत्र्याला सोळा ते सतरा प्रकारचे अन्नद्रव्य पूर्ण हवे असतात, तेव्हाच हे झाड एकदम चांगल्यापैकी फुटून येतं, फळं त्याच्यावरती चांगले राहतात आणि झाडाची सुद्धा क्वालिटी चांगली राहत असते. म्हणून आपल्याला नुसतं जर नत्र दिलं तर या ठिकाणी शंभर टक्के आपली फळांची गळ होऊ शकते. त्यामुळं जास्तीत जास्त आता याच्यामध्ये काय झालंय की पाऊस पडतोय त्याच्यामध्ये सुद्धा नत्राचं प्रमाण जास्त असतं, आपण खालून सुद्धा नत्र जर जास्त दिलं किंवा युरियाचा वापर जास्त केला किंवा अन्य तर जे नत्रयुक्त खत आहेत तर त्यांचा वापर जर जास्त केला तर या ठिकाणी शंभर टक्के आपली अधुऱ्या अवस्थेमध्ये फळं गळणं हे साहजिकच आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय तर नत्रयुक्त खताचा वापर हा कमीत कमी या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.